तडवळे येथे अज्ञात वाहनाची दुचाकीला धडक, एक जण जागीच ठार. तडवळे तालुका खटाव इथं दिनांक 8 एप्रिल 2025 रोजी सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास दहिवडी कातर खटाव रोडवर हिरो होंडा स्प्लेंडर MH 43 AG 387 या गाडीला अज्ञात वाहनानं पाठीमागून जोराची धडक दिल्यानं दुचाकी स्वाराचा जागीच मृत्यू झाला. याबाबत अधिक माहिती अशी की दत्तात्रय शंकर लवळे हे कामावरून कनसेवाडी गावाला जात असताना तडवळे तालुका खटाव येथील दहिवडी कातर खटाव रोडवरील इनाम उड्याच्या पुलाजवळ त्यांच्या गाडीला अज्ञात वाहनानं पाठीमागून जोराची धडक दिली. हा अपघात इतका भीषण होता की दत्तात्रय शंकर लवळे, कनसेवाडी, तालुका खटाव यांचा रस्त्यावर पडून जागीच मृत्यू झाला. हा अपघात झाल्याचं समजताच घटनास्थळी तडवळे ग्रामस्थ, पोलीस पाटील तसेच वडूज पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक कांबळे साहेब, ट्रॅफिक पोलीस अजय भोसले, पोलीस सत्यवान खाडे यांनी घटनास्थळाला भेट दिली. या अपघाताची नोंद वडूज पोलीस ठाण्यात झाली असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक AS Shinde व वडूज पोलीस करतात. अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या खबर गावाकडची या चॅनलला सबस्क्राईब करा, आमची व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.